स्वारगेट डेपो शिवशाही बलात्काराची घटना घडली. ज्याने हा संतापजनक प्रकार केला तो आरोपी नेमका कोण आहे? त्याने बलात्काराआधीची केलेली संतापजनक कृत्य समोर आली आहेत. दत्तात्रय गाडे असे नाव असणाऱ्या या संशयित आरोपीची कच्चा चिठ्ठी पोलिसांनी शोधून काढली आहे. त्यातून दत्तात्रय गाडेची अख्खी कुंडलीच नेमकी काय आहे, त्याने काय काय काळी कृत्य केली आहेत, तो नेमका कोण आहे, राहायला कुठे, त्याच्या घरी कोण कोण असतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि टाइम्स नाऊ मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आरोपी को तुरंत अरेस्ट होना चाहिए. आज अड़तालीस घंटे हुए हैं, पुलिस क्या कर रही है?
स्वारगेट बस डेपो तरुणीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीचं नाव आहे दत्तात्रय रामदास गाडे. तो शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावचा आहे. त्याच्यावर बलात्काराआधी वेगवेगळे गुन्हेही दाखल आहेत. लूटमारीसाठी दत्तात्रय गाडे कुप्रसिद्ध आहे. शिरूर शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्ह्यांची नोंद आहे. दत्तात्रय गाडेची अख्खी कुंडलीच पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. लिंगपिसाट असलेल्या दत्तात्रय गाडेशी संबंधित असलेल्यांची पोलीस कसून चौकशी करतायत. त्यातून त्याच्याबाबत एक एक चक्रावून टाकणाऱ्या गोष्टी समोर आल्या आहेत. कोण आहे दत्तात्रय गाडे? दत्तात्रय गाडे लूटमार करण्यात माहीर होता. त्याची मोड्स ऑपरेंडीही समोर आलेली होती. दोन हजार एकोणीस साली दत्तात्रय गाडेंनी कर्ज काढून कार घेतली. या कारमधून तो पुणे नगर मार्गावर प्रवासी वाहतूक करायचा. त्याचवेळी अंगावर जास्त दागिने असलेली महिलेला टार्गेट करायचा. एखादी दागदागिने घालून असलेली एकटी दुकटी वृद्ध महिला तो हेरायचा. त्यांना लिफ्ट द्यायचा आणि लुटीचा डाव साधायचा. घरून जेवणाचा डबा घ्यायचाय, थोडं शॉर्टकटने जाऊ असं सांगायचा आणि आडमार्गे आजूबाजूला कुणीच नाही हे पाहून चाकूचा धाक महिलांना दाखवायचा. महिलांच्या अंगावरचे दागिने काढून घ्यायचा. महिलेला त्याच जागी सोडून देत पसार व्हायचा. याच प्रकरणात एकदा दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी अटकही केली होती. तेव्हा त्याच्याकडून सहा गुन्हे उघडकीस आले होते असं सांगितलं जातं. बारा तोळं सोनं तेव्हा दत्तात्रय गाडेकडून जप्त करण्यात आलं होतं. गुनाट गावात राहणाऱ्या गाडे कुटुंबियांची परिस्थिती बेताचीच. गावात त्यांचं पत्र्याचं छत असलेलं घर आहे, तर वडिलोपार्जित तीन एकर जमीन असल्याचंही मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलंय. दत्तात्रयचे आई वडील शेतात काम करतात. त्याला एक भाऊ आहे, पत्नी आणि लहान मूल असं परिवारही आहे. पण पहिल्यापासूनच तो उनाडक्या करत फिरत असल्याचं सांगितलं जातं. झटपट पैसे कमवण्याच्या नादात त्याने नको नको ते भलते सलते उद्योग केलेत. निवडणुकीच्या काळात राजकीय पुढाऱ्यांसोबत त्याचे फोटोही व्हायरल झालेले होते. दोन हजार वीस साली शिरूरच्या करेघाटात लूटमार केलेली. खटले प्रलंबित असल्याचं मोकाट फिरत असलेल्या दत्तात्रय गाडेने सव्वीस वर्षीय तरुणीवर अतिप्रसंग केलाय.
भोरमधली दत्तात्रय गाडेच्या एका मैत्रिणीने सांगितलं की तो तिला सारखा फोन करायचा. एका कॉमन मैत्रिणीशी पॅचअप करून देण्यासाठी तो या मैत्रिणीच्या मागे लागला होता, असंही पोलिसांच्या तपासातून समोर आल्याचं वृत्त एबीपी माझाने दिले. आतापर्यंत दत्तात्रय गाडेच्या दहा मित्रमैत्रिणींची चौकशी करण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे सध्या फरार आहे, पण स्वारगेट प्रकरणामुळे एक शंका घेतली जाते, त्याने हे कृत्य पहिल्यांदाच केलंय की याआधीही त्याने अनेकींना आपली शिकार बनवलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वारगेट एस टी डेपो प्रवाशांसाठी की अय्याशी करणाऱ्यांसाठी असा संतप्त सवाल उपस्थित करणारा हा व्हिडिओही बघायला विसरू नका.